सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 20 नोव्हेंबरला या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि 23 नोव्हेंबर रोजी त्याचं मतदानाचं मोजणीसुद्धा झाली आणि या मोजणीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळाल्याचं आपल्याला दिसतंय आणि त्यामुळं या ठिकाणी महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाल्याचं चित्र या ठिकाणी स्पष्ट झालं. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर हा निकाल जो आहे तो निकाल ह्या सामान्य जनतेला, इथले जे काही राजकीय नेते असतील, त्या त्या पक्षाचे प्रमुख नेते असतील किंवा सामान्यातल्या सामान्य जनतेला सुद्धा हा मान्य नाही आणि त्यामुळं जनतेमध्ये एक प्रकारचा रोष आहे. दुसऱ्या बाजूला जे निवडून आलेले आहेत त्यांनी सुद्धा कुठल्या स्वरूपाचा मोठ्या स्वरूपाचा जल्लोष केलेला नाही. कदाचित त्यांना सुद्धा हे असं चित्र होईल असं वाटलं नव्हतं आणि त्यामुळे एक प्रकारचा संशय लोकांच्या मनामध्ये आहे. वास्तविक पाहता भारतीय संविधानामध्ये निवडणूक आयोग हे स्वतंत्र आणि निष्पक्षपाती त्यानं काम करायला पाहिजे अशी भूमिका असताना निवडणूक आयोगानं जे काही EVM मशीनचा वापर करून जे काही मतदान या ठिकाणी होतंय आणि त्याचं रिकाउंटिंग जे होतंय किंवा त्याची मोजणी जी केली जाते आणि त्यातून जे रिझल्ट बाहेर येते त्यावर लोकांचा अजिबात विश्वास नाही आणि त्यामुळं लोकांच्या मनामध्ये एक शंका अशी उपस्थित होते की मी दिलेलं मत, मी ज्या उमेदवाराला मत दिलं त्या उमेदवाराला ते मत मिळालंय की नाही, ही शंका लोकांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. वास्तविक पाहता याचं निरसन करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे आणि लोकशाहीमध्ये किंवा संविधान व्यवस्थेमध्ये या ठिकाणी प्रत्येकाला आपलं दिलेलं मत आपल्या उमेदवारालाच मिळालंय का हे पाहण्याचा सुद्धा अधिकार आहे. परंतु दुर्दैवानं या निवडणुकीमध्ये जो काही निकाल आलेला आहे तो कोणालाच मान्य नाही. या ठिकाणी महायुतीला भरघोस यश जरी आलं असलं तरी मागील 3 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळचं चित्र अचानक 3 महिन्यात कसं बदललं त्याला अनेक कारणं दिली जात आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या पक्षांच्या मनामध्ये किंवा जे काही विरोधी पक्ष आहेत त्यांनी सगळ्यांनी EVMच्या मध्ये घोटाळा करून किंवा हॅक करून हे रिझल्ट आलेत असाच स्वरूपाचा सूर एकंदरीत ऐकायला मिळतो. वास्तविक पाहता मी सर्वप्रथम या एका गावाच्या बद्दल या ठिकाणी आपल्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे.
गाव आहे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव आहे. या गावामध्ये साधारण 2000च्या जवळपास लोकसंख्या त्या गावची आहे, मतदारांची संख्या आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीनं म्हणजेच भाजपचे उमेदवार राम सातपुते हे या ठिकाणी विधानसभेला उभे होते. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या वतीनं म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं उत्तमराव जानकर हे या ठिकाणी उभे होते. हा जो काही मतदारसंघ आहे हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि हे जे काही मारकडवाडी गाव आहे त्या मारकडवाडी गाव या ठिकाणी हे उत्तमराव जानकर यांना मानणारं गाव आहे, त्यांच्या पाठीमागं कायम सपोर्ट असणारं गाव आहे. परंतु या ठिकाणी सुरुवातीला असं सांगण्यात आलं की या ठिकाणी 1400 मतदान हे उत्तमराव जानकर यांना पडलेलं आहे आणि 502 मतदान हे राम सातपुते यांना पडलेलं आहे. परंतु नंतर जेव्हा हे सगळं पाहण्यात आलं किंवा नंतर जेव्हा बाहेर जाहीर झालं तेव्हा मात्र 102 मतं या ठिकाणी राम सातपुते यांना पडलेली होती, तर 103 मतं हे उत्तमराव जानकर यांना पडली होती आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची शंका उपस्थित झाली. खुद्द उत्तमराव जानकर जे निवडून आलेले आहेत, जे विधान सभेचे जे आता आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांच्या मनात सुद्धा या निवडणुकीच्या या गावचे जे काही मतदानाचे जे काही या ठिकाणी संख्या आहे या संख्येच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आणि म्हणून या ठिकाणी गावकऱ्यांनी असा निश्चय केला की आम्ही जे मतदान केलंय ते आम्ही उत्तमराव जानकरांना एवढं मतदान दिलं, जवळजवळ 80%च्या वर मतदान केलेलं असताना असा उलटफेर झाला कसा, तर ही गावकऱ्यांच्या मनामध्ये असणारी शंका या ठिकाणी त्यांनी या शंकेला आव्हान देण्याच्या भूमिकेतनं तहसीलदार असतील, प्रांत असतील, मुख्य या ठिकाणी जे काही निवडणूक निर्णय अधिकारी असतील यांच्याकडे आम्हाला पुन्हा एकदा मतदान घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आम्ही सगळं मतदान जवळजवळ 80च्या वर टक्के मतदान हे उत्तमराव जानकर यांना दिलेलं होतं, परंतु दुर्दैवानं हे मतदान त्यांना मिळालेलं नाही, ते मतदान भाजपला गेले असं लोकांचा सुरू होता. परंतु अशा स्वरूपाची मतदान करण्याची किंवा पुनर्मतदान करण्याची आणि त्याची रिकाउंटिंग करण्याची कुठलीही पद्धत निवडणूक आयोगानं निश्चित केली नसल्यामुळं या ठिकाणी ते करण्यास त्यांनी संमती दिली नाही. तरीसुद्धा ग्रामस्थांनी एकत्र येऊन या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं, स्वतःच्या ताकदीनं, स्वतःच्या खर्चानं जो काही खर्च येईल तो आला तरी गाव सोसायला तयार झाल्याने सगळ्या ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी पुन्हा एकदा बॅलेटवरती म्हणजेच शिक्के मारण्याची जी पूर्वीची जुनी पद्धत होती त्यावरती गावात मतदान घेण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेऊन त्याने त्या दृष्टीनं गावानं संपूर्ण एकजुटीनं तयारी केली आणि ही तयारी केल्यानंतर या ठिकाणी सर्वांनी एकत्र येत त्या संदर्भात पत्रव्यवहार केले किंवा त्या संदर्भात बोलणं केल्यानंतर मात्र प्रशासनानं या त्यांच्या निर्णयाला आव्हान दिलं आणि प्रशासनानं तातडीनं 144 म्हणजेच आताचे 163 कलम लावून या ठिकाणी 5 डिसेंबर 2024 पर्यंत गावात जमावबंदीचा आदेश लागू केला आणि एक प्रकारे ग्रामस्थांची मुस्कटदाबी या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं की या प्रक्रियेमध्ये आपण हे जर लक्षात घेतलं, ग्रामस्थ हे एका सामान्य एका छोट्याशा गावातले ते नागरिक आहेत, त्यांना असं वाटतं की आम्ही दिलेलं मत आमच्याच उमेदवाराला मिळालं नाही का हे पाहण्याचा यांना लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे. ते प्रशासनाकडं कोणत्या प्रकारची यंत्रणा मागत नव्हते, पोलीस बंदोबस्त मागत नव्हते, कुठल्या स्वरूपाचं आर्थिक काय मागत नव्हते. हे ग्रामस्थ एकत्र येऊन स्वतःच्या पैशातून निवडणूक प्रक्रिया राबवत असेल तर त्याला विरोध करण्याचा प्रशासनाला कोणता अधिकार आहे? प्रशासनाने इथं सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याच्या दृष्टीनं हे मतदान घेऊ नये असं करून 144 म्हणजेच आताच 163 कलम लावून या ठिकाणी त्यांना जमावबंदीचा आदेश लागू केला आणि आम्ही तुमच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू, आम्ही तुम्हाला आत टाकू, ही प्रक्रिया अवैध आहे. निवडणूक आयोगाकडे कुठल्याही स्वरूपाचा असं मतदान घेण्याचा खाजगी कुठल्या गावाला किंवा कुणालाच अधिकार नाही असं सांगून या ठिकाणी यांच्यावर प्रशासनानं दबाव टाकला. आणि आज तारीख आहे 3 डिसेंबर 2024. आजच्या दिवशी मतदान करण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी केला, परंतु प्रशासनानं हे मतदान प्रक्रिया बंद पाडली. त्यांनी ग्रामस्थांना धमकावलं, जर तुम्ही मतदानामध्ये सहभागी व्हाल तर तुमच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होतील, तुम्हाला आम्ही अटक करू, तुमच्यावर गुन्हे दाखल करू, अशा स्वरूपाची भीती दाखवण्याचं काम केलं. आणि म्हणून माझ्यासारखे सामान्य कार्यकर्त्याला असं वाटतं की लोकशाहीमध्ये आपलं दिलेलं मत आपल्याच उमेदवाराला मिळालं की नाही हे पाहण्याचा अधिकार लोकांना नाही का? का तुम्ही मारकडवाडीसारख्या गावातील नागरिकांची का मुस्कटदाबी करतात? ते काय अतिरेकी आहेत का तेव्हा तुम्ही त्यांना 144 आणि 163 कलम लावताय? ग्रामस्थांनी स्वतःचा निर्णय घेतलेला आहे, खर्च तेच लोक करणार आहेत. अशा वेळी त्यांना या ठिकाणी मतदान करून देण्याचा अधिकार प्रशासनानं द्यायला पाहिजे होता. उलट या ठिकाणी काय त्यांना जे लागणारा बंदोबस्त असेल हे सुद्धा पुरवण्याची गरज होती, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येक गोष्ट ही पारदर्शक पद्धतीनं झाली पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी घटनाकारांच्या मनात सुद्धा होती आणि त्या दृष्टीनं ते पाहत होते. खरंच अर्थानं आपलं दिलेलं मतदान हे भाजपला तर गेलं नाही ना, आपण दिलेल्याच उमेदवाराला मिळालंय का हे बघण्याचा अधिकार त्यांना होता. परंतु अशा स्वरूपाचा आदेश या ठिकाणी काढला आणि लोकांवरती मुस्कटदाबी लोकांची केली. ते अतिरेकी असल्यासारखं त्यांच्यावरती कलमं लावून या ठिकाणी BSF असेल किंवा इतर फोर्स मागवले आणि गावाला एका छावणीचं रूप देण्याचं काम केलं. मी सर्वप्रथम या ठिकाणी मारकडवाडीचे जे काही ग्रामस्थ असतील त्यांनी जो काही प्रशासनाच्या किंवा EVM जे आहे ते हॅक होत आहे त्याच्यातली मतं ही दुसऱ्या विरोधी उमेदवाराला किंवा ते जे काही ज्यांना आम्ही दिलेली नाही त्याला जात्यात, यावरती आक्षेप घेऊन जो काही त्यांनी ऐतिहासिक असा निर्णय घेतला होता ते मतदान झालं नसेल ते तो भाग वेगळा आहे, परंतु प्रशासनाच्या विरोधात EVMच्या विरोधात या ठिकाणी त्यांनी धाडस केलं, त्याबद्दल मी ग्रामस्थांना या ठिकाणी त्यांचा आभार पण मानेन आणि त्यांना शुभेच्छा देईन. कारण लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज हा दाबण्याचा अनेक लोक प्रयत्न करतात, परंतु गावानं ज्या पद्धतीनं या ठिकाणी त्यातमध्ये विशेषतः मी काही TV चॅनलवरती काही महिलांच्या बाईट्स पाहिल्या, त्यासुद्धा सांगतायत आम्हाला गोळ्या घाला, आम्ही बुलेट घेऊ पण आम्ही बॅलेटवरच मतदान करू, हा निर्धार या ग्रामस्थांनी केला. ते ग्रामस्थ या ठिकाणी त्यांचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. या ठिकाणी कायदेतज्ञ असणारे असीम सरोदे यांनी सुद्धा आपलं मत याच्यावर मांडलेलं आहे, कारण प्रशासनानं या लोकांना शांततेच्या मार्गानं बॅलेटवर मतदान करण्याचा त्यांना अधिकार द्यायला हवा होता, कारण ते काय अतिरेकी नाहीत किंवा ते काही दहशतवादी नाहीत, ते या देशाचे या गावचे नागरिक आहेत आणि त्यांना फक्त आपण दिलेलं मत हे आपल्याच उमेदवाराला मिळाले का हे पडताळून पाहण्यासाठी या ठिकाणी ते मतदान घेणार होते. परंतु दुर्दैवानं लोकशाहीला इथं मुस्कटदाबी करून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम प्रशासन करत आहे. दुर्दैवानं कदाचित प्रशासनाच्या मनामध्ये ही भीती असेल की मारकडवाडीतनं झालेलं लोन सुरू होऊन पूर्ण महाराष्ट्रभर हे पसरते की काय, आणि महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या गावामध्ये अशा स्वरूपाच्या शंका घेतल्या गेल्यात त्याही गावामध्ये हे मतदान प्रक्रिया पुन्हा बॅलेटवर करतायत की काय आणि EVMला चॅलेंज करताय की काय, अशी शंका त्यांच्या मनामध्ये कदाचित निर्माण झाली असेल आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी अशा स्वरूपाचा वधहुकूम काढून लोकांना दाबण्याचं, त्यांची मुस्कटदाबी करण्याचं, त्यांना ठेचण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्यामुळं ते मी प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करीन, कारण मी लोकशाहीमधला एक नागरिक आहे आणि मला कळतं की सामान्य माणसाचे अधिकार अबाधित राहण्यासाठी अशा स्वरूपाचं मुस्कटदाबी त्यांची करणं ही योग्य नव्हे आणि त्या पद्धतीनं त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय योग्यच होता. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी अनेक पक्षाच्या लोकांनी पण या संदर्भात ग्रामस्थांचं समर्थन केलेलं आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी कर्जत जामखेडचे आमदार असतील, रोहित पवार असतील, त्याचप्रमाणे सिने अभिनेते जे सामाजिक काम आणि राजकीय विश्लेषक म्हणून असतील किंवा सिने अभिनेते असले तरी सामाजिक विषयाची आशयाची ज्यांना अतिशय उत्तम अशी जाण आहे असे आमचे किरण माने यांनी सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा ग्रामस्थांचं अभिनंदनच केलेलं आहे. आणि मी सुद्धा या ठिकाणी सर्व जनतेच्या वतीने त्यांना अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं त्यांनी हा आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. ही एक ठिणगी आहे. हाच विचार अनेक गावांमध्ये घेऊन जाईल आणि या ठिकाणी EVM जे आहे ते लोकांच्या विश्वासाला उतरत नाही आणि त्याच्यामुळे जुन्या पद्धत जी होती बॅलेट पेपरवरती तीच पुन्हा यायला पाहिजे, तरच लोकांना या ठिकाणी सत्य गोष्ट समजेल असं मला वाटतं. आणि म्हणून ग्रामस्थांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. प्रशासनानं या ठिकाणी जी काही भूमिका घेतली ती अयोग्य आहे, ती लोकशाहीला धरून नाही. याच दृष्टीनं आता आपण बघतोय की अनेक संघटना EVMच्या विरोधात बोलत आहेत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ॲडव्होकेट श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा या ठिकाणी एक सह्यांची मोहीम सुद्धा चालू केलेली आहे. ज्यांनी या EVM पद्धतीला किंवा या EVM मशीनवरती ज्यांचा या मतदानावरती विश्वास नाही अशा लोकांनी तिथंही जाऊन आपला निषेध नोंदवावा, त्यांच्याकडे सही करावी आणि हे EVM नको आम्हाला, आम्हाला पुन्हा जुन्याच पद्धतीनं बॅलेटवरती मतदान व्हावं यासाठी ते जे काही सह्यांची मोहीम राबवत आहेत त्यासुद्धा आपण सहभागी व्हाल अशी आशा मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मारकडवाडीच्या सर्व ग्रामस्थ असतील आणि त्यांना सपोर्ट करणारे आता जे नुकतेच निवडून आलेत नवनिर्वाचित जे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर यांनाही मी शुभेच्छा देईन. परंतु या ठिकाणी जरी यातलं काही भाग सोडला आपण तरीही लोकशाहीमध्ये आवाज दाबण्याचं काम इथली व्यवस्था जर करत असेल तर हे चूक आहे. लोकांना आपण दिलेलं मत आपल्याच उमेदवाराला मिळाले का नाही हे पडताळून पाहण्याचा अधिकार होता. वास्तविक पाहता लोकांच्या मनात शंका होती की आम्ही 80%च्या वर मतदान हे उत्तमराव जानकरांना दिलेलं असताना हे असं कसं झालं? आणि मग हे पाहण्यासाठी जनतेनं जो काही उठाव केला होता त्या उठावाचं आम्ही समर्थन करतोय आणि त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतोय. धन्यवाद.